आपण आलेलो आहोत आपल्या बाजारपेठमध्ये आणि आता आपण इथे पाहणार आहोत की किती वस्तू आहेत, कोणत्या वस्तू आहेत, रोजच्या कामाच्या किती वस्तू आहेत आणि हे मार्केट मेन म्हणजे कुठे आहे. तर चला आमच्यासोबत आणि बघा, करा फुल शॉपिंग, कारण मी पण करणार आहे फुल शॉपिंग.
हा.
तर चला आपल्यासोबत, चला मॅडम आम्हाला दाखवा तुमचा शॉप दाखवा आणि सांगा की आपल्याकडे आता कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत, सगळ्यांना सांगा.
हा, चला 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 चला. हो. हो.
अरे बापरे, कोल्ड्रिंक्स तर आहे ना खूपच सुंदर आहेत.
हा.
हे बघा, सगळ्यात आधी कोल्ड्रिंक मार्केट चालू झालेलं बरं का.
कोल्ड्रिंक आहे, चॉकलेट आहे. हा हा.
आणि तर ह्या ह्या आहेत सगळे बिस्किट पुडे जे आपली दिवसाची सुरुवात करते आणि मला पण खूप आवडतात ॲक्च्युली.
बिस्किट.
चहा म्हणलं की बिस्किट लागतात मला पण, आणि मला खूप क्रेज आहे की वेगवेगळे बिस्किट खाण्याचं.
हो.
आणि त्याच्यामुळे बघा ह्या आपली शॉप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे भरपूर बिस्किट पुडे आणि भरपूर व्हरायटीचे आहेत सगळे. छोटे बिस्किट पुड्यांपासून जे मोठे बिस्किट पुडे आहेत त्याच्यावर पण राहणारे डिस्काउंट भरपूर, कारण महिलांसाठी तुमच्या कामाच्या कोणत्या कोणत्या वस्तू ह्या आपल्या दुकानात भेटणार आहेत त्या.
हो.
तर चला आपण बघूया. बघा सगळे चिवडा, नमकीन चिवडा, चकली, परत तिळाचे लाडू, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण एका एका गोष्टीसाठी फिरतो किंवा मोठ्या मॉलमध्ये जावं लागतं, तर तुम्हाला इथे या मॉलमध्ये सगळ्या व्हरायटीच्या गोष्टी तुम्हाला ह्या मॉलमध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत.
चिवडा, नमकीन चिवडा. हा. हम्म.
कारण की इथून इतका मोठा एरिया आहे हा आणि इथे हे मार्केट असणं खूप गरजेचं होतं आहे ना मॅडम, कारण रोजच्या वस्तूंसाठी महिलांची धावपळ आपल्याला माहिती असते की रोजच्या वस्तू आपल्याला किती लागतात.
हो हो हो. मसाले. हो. हो. हा.
गुलाबजामुनचे अजून पाकिट, रोज रोज वॉटर आपल्याला जे मंदिरात लागतं आपल्याला लागतं, सगळं ऑल ओव्हर इकडे पूजाचं साहित्याचं सगळं तुम्हाला स्टॉक भेटणार आहे.
पूजेचं साहित्य.
आणि आहे अजून सॉसेस आहेत, आपल्याला वॉशिंगसाठी लागणारं सगळं सामान आहे. परत तुम्हाला मी सांगते की इकडे जर आपण अजून फिरलो तर तुम्हाला हे पहा, ह्या पूर्ण जे आपल्या घरातल्या रोजच्या कामाच्या वस्तू आहेत ह्या आपल्याला आपल्या बाजारमध्ये रे बाहेरच्यापेक्षा रिझनेबल रेटमध्ये भेटणार आहेत.
हम्म. हो. हा.
त्याच्यामुळे तुम्ही ते एकदा तर भेट द्याच. परत रोज लागणारे आपल्याला इथे ज्या बॉटल्स मुलांसाठी, हा स्कूल बॅग वगैरे बघा मुलांसाठी हे किती अट्रॅक्टिव्ह टिफिन्स आहेत की ज्याच्यामुळे ह्यानुसार टिफिन पाहूनच मुलं जेवण करतील.
शाल, मुलांचे डब्बे, मुलांचे शाळेचे, हा, शाळेचे स्कूल बॅग, टिफिन. हो. हा.
तर असे खूप सारे इथे टिफिन्स लागलेले आहेत आणि अजून खूप सारे आयटम मी तुम्हाला दाखवणार आहे.
हा. बॉटल.
हे पहा आपल्याला रोजच्या गरजेच्या महिलांसाठी लागणाऱ्या अरे छोटे बास्केट किती छान आहे, थांबा तुम्हाला मी दाखवते.
हे छोटे बास्केट मुलांचे. हा.
आपण आहे ना जर समजा मुलांसाठी टिफिन घेऊन जात असाल, <laughs> सुंदर सुंदर आहे ना, किती छान मध्ये बघा तुम्हाला इकडे आहे डाळीचे, म्हणजे ते हरभरा भिजत घाला, आपण घेतोच ना, नाहीतरी ऑलरेडी आपल्याला हरभरा लागतात, ऑइल लागतात, सोयाबीन,
हा. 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 हो, हरभरा. हा. सोयाबीन, ऑइल.
शुद्ध ऑइल येते.
शुद्ध ऑइल आहे रिअली.
हम्म.
हां, हे हे म्हणजे प्युअर ऑइलचं आहे, खजाना आहे प्युअर ऑइलचा.
हा. हो. हा. हा.
आणि इकडे बघा, आणि आता पहा पोहे, पोहे शेंगदाणे.
इकडे सगळे पॅक. चला. पोहे, शेंगदाणे.
मॅडम तुम्ही रोज पोहे पोहे माझ्या आवडीचा प्रकार आहे बरं का पोहे.
हा. <laughs> हो हो.
<laughs> मला म्हणजे मला कोणी विचारलं ना कधी नाश्त्याला काय खायचं तर मी पटकन म्हणते पोहे.
हा. पोहे. <laughs>
<laughs> आणि पोहे पण कसे क्वालिटेड पाहिजे तर ते टेस्टी लागतात.
हो. हो.
तर पोहे कुणा कुणाला आवडतात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये टाका बरं का, कारण हा आपला इंडियन पदार्थ आहे.
सब. हा. हा.
रिअली म्हणते, रिअली सांगते, पोहे हा माझा आवडता विषय आहे.
हो. हा ना.
हे मी कधी मला जेवण नसलं काही नसलं ना तरी चालेल, मी पटकन आपले थोडेसे पोहे जरी करून बसले तरी आपलं मन तृप्त होतं <laughs> पोहे खाल्ल्यावर.
हो. हा. हा.
<laughs> असे खूप जण आहेत ज्यांना पोहे आवडतात.
हा.
आणि आता इथे बघा जे आहेत संक्रांतीसाठी काय आपल्याला रोज पण लागतात, तीळ वगैरे लागतात, गूळ, तीळ गुळचं इथे मिश्रणच ठेवलं त्यांनी, तिळगुळ वाटा आता येईलच लवकर.
हा. रोज हा तीळ. हा. हा.
परत रोजच्या रोजचे मसाले, मसाले जे आपण बाहेर घेतो तर ह्यांनी प्युअर हे बनवून घेतलेले मसाले आहेत.
मसाले. हम्म.
आणि स्पेशालिटी यांची ही आहे की याच्यामध्ये केमिकल कसल्याही प्रकारचं नाही.
नाही.
जे आपण रोज घरगुती मसाले, घरगुतीसाठी लागणारे जे मसाले आहेत ना, तर प्युअर ह्यांनी स्पेशली स्वतः स्वतः म्हणजे तयार केलेले आणि स्वतः लक्ष देऊन बनवलेले मसाले, कारण हे मसाले आपल्या किचनमध्ये रोजच्या रोज वापरावे लागतात, त्याच्यामुळे ह्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते की ते क्वालिटी चांगली असावी, कारण मसाले आपण भाजीमध्ये वापरतो.
घरगुती बनवले. हा. हो. बनवलं स्वतः. हा मसाले. हा. आणि क्वालिटी एकदम चांगली.
तर मला माहिती आहे की हे तर आपण थोडं पण केमिकलचं नाही वापरू शकत, कारण मी तर खूप काळजी घेते.
आता चहा पावडर. चहा पावडर, मँगी.
चहा पावडर आहे, मॅगी आहे, मॅगी हे तर सगळे आपल्या लहान मुलं पण म्हणतात पटकन झटकेपट दो मिनिट में क्या होगा, तर मॅगी शिवाय तर काहीच नाही.
मँगी. मँगीचं पाकिट दाखवाय. हा. हा. आवडतं हो. हा. हो, काहीच नाही. <laughs>
<laughs> झटकेपट दो मिनिट में क्या होगा, चाय पण होत नाही, मॅगी पटकन होते <laughs> आहे ना.
हा. हा.
मॅगी आहे.
मॅगी. हा.
मग परत चहा पावडरचे प्रकार, मसाल्यांचे प्रकार, तुम्हाला म्हणजे विनट्स, सॉस, आपल्याला थोडंसं पटकन काय करायचं असेल तर सॉस.
टोमॅटो सॉस. सॉस.
म्हणजे तुम्हाला ह्या बाजारपेठमध्ये मी एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी का दाखवते, कारण की तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की आपल्याला काही गोष्टी पटकन लागणाऱ्या असतील तर तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी पटकन मिळून जातील.
मोनीज. हम्म. हे मोनीज. आवडलं हो.
तर तुम्ही एकदा जर आलात तर तुम्हाला खरंच माहीत पडेल.
कॉफी. कॉफी.
कॉफी, लिप्टन, आता ग्रीन टीचे खूप जण शौकीन आहे, green Tea green tea प्यायचे, तर त्यांच्यासाठी इथे अवेलेबल आहे.
हा, ग्रीन tea. हा.
ग्रीन टीचे पण खूप प्रकार आहेत इथे, की ग्रीन टीचं ज्यांना फॅड आहे, जे ग्रीन टी घेणार आहेत त्यांच्यासाठी खूप छान आहे.
हम्म. महिला मशीन काम करतात त्यांच्यासाठी रीळ ठेवलेत.
पुरेही पण ठेवलेत, म्हणजे तुम्ही मशीनचं काम करतायत, तुम्हाला जास्त टेलरिंगचं काम करायचं आहे तर इथं टेलरिंगचे सुद्धा आयटम आहेत तुम्हाला, ज्या टेलरिंग करतात महिला घरगुती, तर धावपळ न करता तुम्हाला इथं इथलच्या इथेच तुम्ही ऑर्डर द्या.
हो. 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 हा. हा. हो.
तुम्हाला शक्य झालं, तुम्हाला जे काही पाहिजे तुम्ही इथे ऑर्डर द्या, तुम्हाला भेटून जाईल. आणि रोजच्या रोज सगळं किती काम केलं तर आपल्याला घासावं लागतं भांडे. ॲक्च्युली मी पण घासते, त्याला काय, आपल्या घरचे भांडे असतात आहे ना.
हो.
आणि <laughs> घरातले भांडे घासायला हे महत्वाचं असतं.
<laughs>
मग सांगायला काय, आपण घासतो भांडे, हा चकाचक चकाचक भांडे घासतात.
हो, चकाचक. हा, चकाचक. मग
तर ह्याच्यावर पण तुम्हाला मिळत जाणार आहे डिस्काउंट.
हा,
त्याच्यामुळे तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करायचं की आज काय डिस्काउंट आहे ते. आणि बघायचं साबण रोजच्या रोज वापरात येणाऱ्या साबण.
हे साबणे, वाशे, स- आंघोळीचे साबण, हे डाय करायचे शॅम्पू, मेहंदी.
आणि हो, आता जास्तीत जास्त म्हणजे महिलांना, पुरुषांना, म्हणजे सॉरी सगळ्यांना लागणाऱ्या वस्तू आहेत कलरिंगचे.
हो. <laughs> हो. <laughs>
सगळे सगळेजण आपल्या केसांची काळजी घेतात सध्या.
हो.
कलरिंग हे जास्त वापरलं जाणार आहे बरं का. म्हणजे असं नाहीये लपून छपून सगळेच वापरतात कलरिंग.
हा, मग
केस ज्यांचे काळे दिसतात, काळे असो ब्राऊन असो कोणत्याही कलरचे असो, तुम्हाला सगळ्या कलरचे इथे कलर भेटून जातील. आणि आपापले आवडीचे कलर निवडा, पण असे मेंटेन ठेवा, हे हेअर मेंटेन ठेवा.
महिलांचे.
साबण, साबणचे भरपूर प्रकार आहेत इथे. तुम्हाला जो काही साबण पाहिजे असेल, तुमच्या आवडीचा असेल, तर तुम्ही एकदा नक्कीच इथे भेट द्या.
हा,
तुम्हाला तुमच्या आवडीचे साबण.
महिलांचं साहित्य.
महिलांचं मेकअपचं साहित्य इथे बघा, इथं मेकअपचं सामान सगळं आहे.
हा, मेकअपचं. हा.
आणि हे मी पार्लर चालवते त्याच्यामुळे मला माहिती आहे सगळं ब्रँडेड सामान आहे, ब्रँडेड आहे सगळं.
हा. हा, ब्रँडेड.
तर तुम्हाला जे पण काही इथे मिळेल ते सगळं वाव सुपर आहे, सुपर.
हा. हे- हा.
तर तुम्हाला असं लांब जायची गरज नाही आहे. मेकअपमध्ये तुम्हाला काही पाहिजे असेल तुम्ही ऑर्डर करा, मागवा.
हो.
तुम्हाला मेकअपच्या हर एक वस्तूंवर जे ओरिजिनल कंपनी गिफ्ट देते ते इथं भेटून जाईल. की जे बाहेर मार्केटमध्ये कधी कधी काय होतं, सिंगल सिंगल करून विकलं जातं, तसं इथे केलं जाणार नाही.
हो.
तुम्हाला कंपनीकडनं गिफ्ट आलं तर ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल.
हम्म.
तर त्याची काळजी तर हे घेणारच आहेत, आहे ना मॅडम?
हम्म. हो हो.
आहे ना? प्रत्येक गिफ्टेड आयटम तो गिफ्टेड राहील.
हो, घ्या ना. हा. हम्म.
आणि ऑल ओव्हर असं आपलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता येते रक्षाबंधन.
हा.
आता चाललोत आपण जो रक्षाबंधनचा स्टॉक राख्या बांधायला लागणार आहे आणि त्याच्यासाठी फिरायची गरज नाही.
राखी. हा. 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 बांगड्या महिलांना.
बांगड्या बघा, ह्यांच्या आवडीचा विषय बांगड्या <laughs> आणि महिलांच्या सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे बांगड्या.
हो. हो. <laughs> हो.
तर इथे अजून खूप स्टॉक येणार आहे बरं का, कारण आपलं आता हे शॉप नवीन चालू झालेलं आहे, ह्याचा स्टॉक रोज येतोय आणि रोज नवीन नवीन सामान आल्यामुळे काय तुमची रिक्वायरमेंट जी असेल ना, तर तुम्ही यांचा नंबर घ्यायचा आणि नंबरवर टाकायचं रिक्वायरमेंट, तुम्हाला सगळ्या वस्तू इथे अवेलेबल होणार आहेत.
हो. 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 हा.
तर बँगल्स आहेत इथे, बँगल्स काळजीने वापरायच्या, भरपूर बँगल्स.
हा. हा. मी हा, राग्या.
आणि राख्या बघा तुम्ही, राख्या इतक्या सुंदर राख्या आलेल्या आहेत की आता तुम्हाला लांब जायची गरज नाही आहे.
हो.
तुम्हाला इथे तळोजामध्ये ह्या आपल्या बाजारमध्ये सगळ्या राख्यांचे खूप सारे प्रकार आलेत, खूप प्रकार आलेत. हे पहा, भरपूर राख्यांचे प्रकार आहेत. लहान मुलांच्या राख्या आहे, मेहंदीचे कोन आहेत सगळ्यात सुपर, कारण मेहंदीचे कोन हे बघा, मेहंदीचे कोन, कारण आपण प्रत्येक फंक्शन असेल तर मेहंदीचा कोन किती रुपयाला आहे?
हा. महिलांचे आवडतं. हा.
मेहंदीचा कोन दहा रुपयाला मेहंदीचा कोन, एकदम कमी रेटमध्ये मेहंदीचे कोन आहे.
दहा. एकदम कमी ठेवलंय. हा.
आणि हे नॉन केमिकल कोन आहेत बरं का, ह्या कोनमध्ये मेहंदीच्या म्हणजे केमिकल नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही आरामशीर न्या आणि कलरफुल हात रंगवा.
हो. हा. हो.
बघा असे आहे ना, फुल कलरफुल हात रंगवा. भरपूर राखीचा स्टॉक आहे, राख्यांना न्या आणि आपला ह्या चांदीच्या स्पेशल राख्या आहेत, कारण आता खूप जण चांदीच्या राख्या वापरतात, तर त्याच्यासाठी ह्या चांदीच्या राख्या आहेत.
ही चांदीची राखी. हा. हा. हा.
राख्यांचा भरपूर प्रकारे स्टॉक आहे, तर तुम्ही इथे या, एकदा पहा आणि आपला मार्केटला एकदा व्हिजिट करून जा. व्हिजिट करून जा. आणि छत्र्या छत्र्या खूप खूप छान छत्र्या आहेत.
हा, छोट्या मुलांच्या. हा.
आम्हाला कारण रीलमध्ये पाहिजे होते, आम्ही खूप तिकडनं घेतलेल्या छत्र्या आहेत.
हा.
आहे का नाही सुपर?
हो, सुपर डुपर.
छान आहे है ना. आता पाऊस पण आहे बाहेर, त्याच्यामुळे अशा कलर पण असतात तिथे शॉपवर.
हा. हा, हे हो.
आणि ह्या ताई पण असतात तिथे शॉपवर. या मॅडम.
मी मॅडमच आहे.
हा <laughs> हा, तर ह्या दोघी पण असतात तिथे शॉपमध्ये.
मी मी मॅडम आहे सुपर. हा. हा. हा.
तर तुमचा काय विचार आहे आता, महिलांना काय काय लागणाऱ्या वस्तू तुम्ही पुरवणार आहात बरं?
सगळं.
हा,
महिलांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत.
हो.
आपण अवेलेबल करून देऊ अजून जे काय असेल नेल पेंट्स वगैरे. त्या सेक्शनला तिकडे मेकअपचं सामान पण आहे महिलांसाठी.
हा.
खूप काही सामान. आणि काही काही बायकांना कसं आहे, मॉलमध्ये स्वतः येते येता येत नाहीये, काही अडचणी असतात. हा माईक पकडा मॅडम हातात.
हा.
तर काही काही महिला अशा आहेत ज्यांना खूप अडचणी असतात, घरातून बाहेर येता येत नाहीये, ऑफिस असतं आणि पटपट छोट्या छोट्या सामानासाठी बाहेर पळता येत नाही.
हो. हा. हा.
तर अशा महिलांसाठी यांनी खूप छान एक योजना राबवणार आहेत की तुम्ही व्हॉट्सअपवर टाका ह्यांना काय पाहिजे ते, ते तुमच्यापर्यंत सामान येईल.
हो.
तुम्हाला अजिबात धावपळ करायची गरज नाहीये.
नाही.
तुम्ही जे पण रिक्वायरमेंट करताल त्याच्यासाठी हे तुम्हाला सगळ्यांना सहकार्य करणार आहेत की कमी रेटमध्ये तुमच्या घरापर्यंत सगळं सामान येणार आहे.
हा.
आणि सगळ्यात सुंदर शॉप आहे.
तुम्ही ऑर्डर दिल्यावर सामान रेडी.
ऑर्डर दिली की सामान रेडी होणार आहे तुमचं, त्याच्यामुळे काळजी करू नका.
हम्म.
आणि हे शॉप म्हणजे ह्यांचं नसून आपलं सगळ्यांचं शॉप आहे असं समजून शॉपमध्ये या, खरेदी करा, एन्जॉय करा.
हा.
आणि रोजच्या रोज बघा की ते काय स्कीम स्कीम ठेवायची रोजच्या रोज बरं
एन्जॉय करा. हा.
हो.
हा.
का सगळ्या महिलांसाठी, कारण महिला ह्या आपल्याच आहेत का याची काळजी घेऊन आपलं आपल्याला आपलं शॉप चालवायचं आहे.
हो. हा.
त्याच्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या.
हा.
ही आपलीच बाजारपेठ आहे. आपली म्हणजे तुमचीच बाजारपेठ आहे. तुम्हाला जे हवं तुम्ही ते येऊन घेऊ शकता. एकदा बघून जा काय काय न- नसेल ते तुम्ही सांगू शकता आम्हाला की हे हे नाहीये.
हो. हा.
तुमच्या सल्ल्याने आम्ही त्या गोष्टी पण आणत जाऊ, इथे अवेलेबल करत जाऊ.
हो.
इथे लहान मुलांसाठी खूप सारी स्टेशनरी अवेलेबल केलेली आहे. सगळंच आहे जवळपास. ग्लू, शार्पनर वगैरे. नोटबुक्सवर स्कीम आहे, ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे प्रत्येक नोटबुकवर.
हम्म.
तर खूप छान छान स्कीम आहेत.
हम्म.
आणि ह्यांनी काय केले माहिती का, फक्त स्वतःचं नाही तर सगळ्यांचं मार्केट म्हणून हे मार्केट चालू केलेलं आहे.
हो.
त्याच्यामुळे प्रत्येक गृहिणीने असं समजायचं आहे.
ही सुंदर राखी आहे छोट्या मुलांची.
खूप सुंदर राख्या आहेत बरं का, खूप सुंदर आहे राख्या, सुंदर आहेत.
खूप सुंदर. हो.
कारण आता रक्षाबंधन आलंय, तुम्ही कुठे लांब जाणार, त्याच्यामुळे तळोजामध्ये आहे आपलं तळोजा फेज टू ना, फेज
हो. हो. हो.
तळोजा फेज टू.
टू मध्ये आहे. तर त्याच्यामुळे मारवा.
मारवा. हा.
आणि इथे या, शॉपिंग करा, फुल आनंद घ्या शॉपिंगचा.
हा.
आणि तुम्हाला काय पाहिजे ह्यांना सजेशन करा, ह्यांना सल्ला द्या, कारण ह्यांनी आता सुरू केलेलं आहे तुमच्या आमच्यासाठी आपली बाजारपेठ.
हो. हो. बाजारपेठ.
आपली.